लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर आता बदल करण्यात आलेले आहे. यामध्ये अजून देखील बदल करतच राहत आहे. आता राज्य सरकारद्वारे एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, जो की आज सकाळी निर्णय घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये भरपूर काही एक आनंदाची बातमी आहे आणि दोन धक्कादायक बातम्या आहेत. ज्या महिलांनी एकापेक्षा अधिक योजनेचा लाभ घेतलेला असेल त्या महिलांसाठी दोन धक्कादायक बातम्या आहेत आणि ज्या महिलांना आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. ते सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. आणि अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल आणि इंस्टाग्रामवर फॉलो करून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून जाऊन जॉईन करून घ्या. तेथे देखील छोट्यातील छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट मी तिथे टाकत असतो, तर त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून जाऊन जॉईन करून घ्या. तर चला, लाडकी बहीण योजनेमध्ये दोन धक्कादायक बातम्या मी सांगणार आहे आणि एक आनंदाची बातमी. ज्या महिलांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेमध्ये एकही हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर चला, सर्वात प्रथम आपण दोन धक्कादायक बातम्या कोणत्या आहेत त्या सर्वप्रथम आपण ते पाहूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, दोन धक्कादायक बातम्या कोणत्या आहेत याच्याबद्दल आपण बोलूया थोडंसं. तर बघा, सर्वात प्रथम धक्कादायक बातमी जी आहे तर याच्यामध्ये काय झालं की लाडकी बहीण योजनेमध्ये एका व्यक्तीने त्यांच्या महिलांच्या नावावर अशा 30 फॉर्म भरले होते, ज्यामध्ये 28 फॉर्म म्हणजे 26 फॉर्म हे अप्रूव्ह झाले आणि 26 फॉर्मचे पैसे देखील त्यांना त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. अशा प्रकारे हे असा गैरप्रकरण झाल्यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर काही चेंजेस करण्यात आलेले आहे, बदल करण्यात आले आहे, ज्यामुळे लाडकी बहीण योजनेला भरपूर काही कष्ट सहन करावा लागत आहे, ज्यामुळे महिलांना हा हप्ता देखील मिळत नाही आहे. आणि दुसरी धक्कादायक बातमी म्हणजे कोणती, जर तुम्ही एकापेक्षा अधिक फॉर्म भरला असेल किंवा तुम्ही जर फॉर्ममध्ये काही चेंजेस केलेले असेल, डेट ऑफ बर्थमध्ये आधार कार्डवरील जे काही चेंजेस केले असेल, जर तुमचं डेट ऑफ बर्थ, जर तुमचं वय जर भरत नसेल 21 वर्ष, तर तुम्ही जर असा प्रकारचा चेंजेस वगैरे जर केला असेल तर तुम्हाला देखील ही धक्कादायक बातमी आहे, ज्यामुळे तुम्हाला आता ज्या फॉर्म देखील अप्रूव्ह झालेले आहेत त्या फॉर्म देखील अजून पुन्हा एकदा या फॉर्मची छाननी करत आहे, म्हणजे चेकिंग करत आहे, ज्यामध्ये कोणताही गैरप्रकार घडायला नको यामुळे पुन्हा एकदा छाननी करत आहे. आणि ज्या खरोखर फॉर्म रिॲलिटीमध्ये भरलेले आहेत, म्हणजेच ज्या महिलांचे वय 21 वर्ष ते 65 वर्षापर्यंत आहेत, अशाच महिलांना या लाडकी बहीण योजनेत पैसे मिळणार आहे. आणि जर कोणताही गैरप्रकार समोर आला तर ते अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही.
दुसरी महत्त्वाची बातमी ती म्हणजे ज्या महिलांनी लाडकी बहीण योजना सोडून अदर कोणत्याही सरकारी योजनेचा जर लाभ मिळत असेल, PM किसान योजनेचा लाभ मिळत असेल किंवा अदर कोणत्याही योजनेचा लाभ मिळत असेल, तर अशा महिलांना जर अगोदर पैसे मिळाले असतील तर त्यांच्याजवळून आता राज्य सरकारद्वारे हे पैसे वसूल करण्यात येणार आहे, अशी माहिती आज सकाळी बातमीमध्ये आलेली होती. ज्या प्रकरणामध्ये जर तुम्ही न्यूज चॅनल ओपन केलं त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व काही माहिती मिळून जाईल. अशा प्रकारची माहिती न्यूजवर देण्यात आलेली आहे आणि राज्य सरकारद्वारे देखील देण्यात आलेली आहे. ज्या महिला लाडकी बहीण योजना सोडून अदर योजनेचा जर त्यांना पैसे भेटत असतील तर त्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि आता एक आनंदाची बातमी कोणती आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आनंदाची बातमी, ज्या महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यात या तिन्ही गोष्टींचा आपण याच्यावर चर्चा करणार आहे. बघा, सर्वात प्रथम जुलै या महिन्याच्या गोष्टी करूया. ज्या महिला जुलैमध्ये फॉर्म भरले होते त्यांना काही महिलांना पैसे मिळाले आणि काही महिलांना देखील अजून देखील पैसे मिळाले नाहीत, तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. ज्या महिलांना जुलै महिन्यात पैसे मिळाले नाही त्यांचे आधार सीडिंग, बँक स्टेटस आणि बँक ॲक्टिव्ह नसल्याने त्यांना जुलै महिन्यात पैसे मिळाले नव्हते. आता अशा महिलांना या सप्टेंबर महिन्यात त्यांना पैसे मिळणार आहेत. आणि ज्या महिलांना ऑगस्ट महिन्यात देखील पैसे मिळाले नाही अशा महिलांना देखील आता या सप्टेंबर महिन्यात 14 सप्टेंबरपासून ते 19 सप्टेंबरपर्यंत ज्या कोणत्याही बहिणी राहिल्या असतील, ज्या महिलांना देखील पैसे मिळाले नाही त्या सर्व बहिणींना आता 14 सप्टेंबरपासून ते 19 सप्टेंबरपर्यंत सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत, अशी माहिती राज्य सरकारद्वारे देण्यात आलेली आहे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याद्वारे देखील देण्यात आलेले आहे. याबद्दलचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकेला आहे, व्हिडिओ जाऊन नक्की चेकआउट करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. तर बघा, तुम्हाला जर पैसे आतापर्यंत 1 रुपया जर भेटला नसेल तर तुमच्याकडे जेवढे जर एकापेक्षा अधिक अकाउंट असतील तर त्या सर्व खात्यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे आणि लक्ष ठेवायचं आहे कोणत्या खात्यामध्ये तुम्हाला पैसे येणार आहेत. आणि जर तुम्हाला माहीत नसेल तुमचा आधार सीडिंग कोणत्या खात्याला आहे तर याच्याबद्दलचा व्हिडिओ देखील आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही चेकआउट करा आणि त्यामध्ये जशी माहिती सांगितलेली आहे त्याचप्रमाणे तुम्ही माहिती फिल करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्टेटस काय शो होतं आहे, तुमचं बँक कोणती दाखवते ते सर्व माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. आणि त्याच्यानंतर महत्त्वाची बातमी, जर तुमचं बँक खातं ॲक्टिव्ह नसेल तर तुमच्या खात्यात पैसे येणार नाही. दुसरी गोष्ट, जर तुमचं आधार सीडिंग वगैरे जर नसेल तर तुमच्या खात्यात पैसे येणार नाही. तिसरी गोष्ट, जर तुमचं खातं बंद पडलेलं असेल किंवा खात्यामध्ये पैसे वगैरे ट्रान्सफर होत नाही नसेल तर अशा खात्यामध्ये देखील पैसे येणार नाही.
आणि चौथा म्हणजे जर तुमचं बँक खातं हे चालू असेल आणि त्याला आधार सीडिंग नसेल तर अशा खात्यामध्ये देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाही, कारण हे लाडकी बहीण योजनेचे पैसे हे राज्य सरकारद्वारे DBTद्वारे म्हणजे आधार कार्डद्वारे पैसे पाठवण्यात येणार आहे, ज्यामुळे आधार सीडिंग असणे खूप महत्त्वाचं आहे. याच्याशिवाय तुमच्या खात्यात पैसे येणार नाही, अशी माहिती राज्य सरकारद्वारे देण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.